आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. डीजे बंदीसाठी डॉक्टरांचा धुळ्यातून मूकमोर्चा, अनेक शाळकरी विद्यार्थी, सामाजिक संघटना मोर्चात सहभागी. शासकीय यंत्रणेचा अंकुश नसल्याने सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या आदेशाचे धुळे शहरासह जिल्ह्यात सर्रास उल्लंघन होताना दिसते. त्यामुळे धुळेकरांच्या मनातील तीव्र भावनांचा वेध घेत IMA या डॉक्टरांच्या वैद्यकीय संघटनेने दणदणाट करणाऱ्या डीजेवर कठोर कारवाई करीत बंदी आणावी, तसेच पोलीस प्रशासनाने केलेली बंदी झुगारून डीजे वाजवणाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई करावी, अशी मागणी करीत धुळे शहरातून IMA या डॉक्टरांच्या संघटनेच्या वतीने भव्य मूकमोर्चा काढण्यात आला. या मूकमोर्चामध्ये अनेक शाळकरी विद्यार्थी, bar association, medical association, CA तथा व्यापारी संघटना मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. डीजेच्या कर्णकर्कश आवाजाचा मानवी शरीरावर दुष्परिणाम होतो. त्यामुळे कायमस्वरूपी बहिरेपण, लेझर प्रकाश किरणांमुळे कायमस्वरूपी आंधळेपण, मेंदू व हृदयावर होणारे अपघात व मृत्यू, गर्भवती स्त्रिया व बाल, वृद्ध, रुग्ण व्यक्तींवर घातक दुष्परिणाम होतात. ते लक्षात घेता सामाजिक धार्मिक भावना व सलोखा जोपासत जिल्हा पोलीस प्रशासनाने या संदर्भात सर्वोच्च व उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार त्वरित ठोस कायदेशीर प्रतिबंधात्मक कार्यवाही करावी, अशी मागणी करण्यात आली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आमच्या मोर्चाचा उद्देश हा या ध्वनी प्रदूषणावर आळा घालणं हा सगळ्यात महत्त्वाचा होता. डॉक्टर म्हणून आम्ही ज्या वेळेला या बाजूला असतो त्यावेळेला अनेक गर्भवती महिला ज्या प्रेग्नंट असतात आणि त्यांना प्रचंड त्रास होत असतो, अनेक नवजात अर्भकं ज्यांना या आवाजाचा प्रचंड त्रास होत असतो, अनेक पेशंट जे हृदयाच्या आजाराचे ग्रस्त असतात, डायबिटीसचे असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्सिडेंटचे असतात, सिरियस असे ICUमध्ये ॲडमिट असतात, अशा सगळ्यांना या आवाजाचा प्रचंड त्रास होतो. उत्सवाचं स्वरूप हे अतिशय चांगलं असलं पाहिजे, प्रसन्न वातावरणात असलं पाहिजे, सगळ्यांना एकत्र घेऊन एकोप्याचं असलं पाहिजे, समाज उत्थानाचं असलं पाहिजे, प्रबोधनाचं असलं पाहिजे, ना की ते समाजातल्या कित्येक दुर्बल घटकांना त्रास देणारं असायला हवं. आणि याच्याचसाठी आज डॉक्टरांनी जे आवाहन केलं होतं, IMA संघटनेने जे आवाहन केलं होतं, त्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सर्व शाळांचे विद्यार्थी हे उत्स्फूर्तपणे या मोर्चामध्ये, मूक मोर्चामध्ये सहभागी झाले. CA association असेल, विश्व हिंदू परिषद असेल, निमा संघटना असेल, इंडियन डेंटल असोसिएशन असेल, बार असोसिएशन असेल आणि असे कित्येक CA संघटना असतील, अशा सगळ्यांनी आणि मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह असोसिएशन असेल, या सगळ्यांनी अभूतपूर्व अशा पद्धतीनं या गोष्टीला पाठिंबा दर्शवलेला आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.